भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे रताळ्याच्या घारग्या. चला तर मग रताळ्याचे स्लाईस करून ना हे चांगलं कुकरमध्ये भाजून घेतलेलं आहे रबर काढून. आणि आता हे असेच आता किसून घेऊ किसणीने. किसणीने किसल्यामुळे पुरण छान असं सॉफ्ट होतं. काय बरेच जणी काय करतात, गूळ आणि ते हे जे किस आहे ना ते असं आपण जसं भोपळ्याचं घारगेला बनवतो ना त्याप्रमाणे सुद्धा शिजवून घेतात, पण त्यामध्ये पीठ खूप बसतं आणि मग ते जर आपल्याला कमी जर घारगे करायचं असेल ना तर खूपच होतात. मग असे जर केलं तर पीठ जेवढं ह्याला लागेल ना तितकंच पीठ बसतं. आणि आता चिमटभर घालून घेऊ सोडा त्याच्यामध्ये आणि एक पिंचभर घालून घेऊ मीठ. मिठामुळे चव ना खूप मस्त येते. वेलची पावडर, जायफळ पावडर घालून घेऊ. आणि आता ह्यात जसं बसेल ना तितकं पीठ घालायचं. आता ह्याच्यामध्ये हवं तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा देखील घेऊ शकता, पण मैदा कसं पचनास जड असतो म्हणून गव्हाचं पीठ वापरायचं. अर्धी वाटी आता ह्याच्यामध्ये गूळ घालून घेऊ. ते गूळ चेचून घेतलेलं आहे, पटकन ह्या पिठामध्ये मॅश होतो. आणि एक 10 मिनटं मळून तुम्ही ठेवलात की छान असं गूळ विरघळला जातो व्यवस्थित त्याच्यामध्ये. मग आणखीन दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून सगळं सॉफ्ट करून घ्यायचं आहे पीठ. एक चमचाभर घालू तूप, तुपामुळे सॉफ्टनेस येतो त्याला. आणि आता मऊ झालेलं आहे पहा, किती सॉफ्ट झालेलं आहे पीठ. हे पहा, जसं आपण चपातीला मळतो ना त्याप्रमाणे हे पीठ झालेलं आहे. आता ही मोठी पोळी लाटून घ्यायची, एक छोटासा गोळा घ्यायचा. आपण जर चपाती नॉर्मल चपाती बनवतो त्याप्रमाणे चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं, म्हणजे छान असं घारगे होतात, फुलतात चांगल्या. आणि आता त्याच्यावरती ना स्प्रेड करून घेऊ खसखस. खसखसामध्ये भरपूर असा कॅल्शियम असतं आणि खसखस लावल्यामुळं चवीला तर भन्नाट लागतेच, पण दिसायलाही छान दिसते. चला आता ह्या सगळ्या आपल्या तयार झालेल्या काढून घेऊ. सगळ्या लाटून झालेल्या आहेत पटापट. आणि आता आपण कढईमध्ये आता तेल ओतून ना मस्तपैकी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आता. आणि त्याच्यावरती ना एक दोन एक दोन असे तळून घ्यायचे. जेवढं तुम्ही तेल जास्त घालाल तितके तुमचे घारगे जास्त बसतात. तर मी थोडंसं तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणून दोन दोन आपलं तळून घ्यायचं, एक दोन एक दोन ह्याप्रमाणे तळून घ्यायचं. हे पहा, मस्त फुला लागलेले आहेत. खायला म्हणाल तर एकदम खुसखुशीत लागतात. ह्याच्या पोळ्या पण छान लागतात, खीर मस्त लागते. ह्याचे भरपूर पदार्थ आणि स्लाईस, ते गोड स्लाईस पण छान लागतात. आता ह्या काढून घेऊ टिश्यू पेपरवरती, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जातं ह्याच्यावरती. आता झालेले आहेत आपल्या सगळ्या तळून. हे पहा, मस्त फुललेल्या हलक्या फुलक्या झालेल्या आहेत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.